सांगली जिल्ह्यात हाफिज मोहम्मद अली साहेब या संस्थेचे नेतृत्व करतात. हे संघटन सर्वच जाती धर्मातील पीडितांना संकटात मदत करत असते. आरोग्यविषयक आपत्कालीन परिस्थितीत, सामाजिक स्तरावर, कौटुंबिक सौख्य, सांस्कृतिक क्षेत्रात अशा बाबतीत ते अग्रेसर असते. नुकतेच माननीय हाफिज मोहम्मद अली साहेब आणि सहकारी यांनी एका कुटुंब गरीब कुटुंबातील समूहाला लग्नात संसार सेट संस्थेमार्फत देण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते, संघटनेचे प्रमुख सन्माननीय पदाधिकारी असलेले माननीय अकबर भाई शेख यांनी मोलाचं योगदान दिलं. प्रभाग क्रमांक पंधरामधील या कुटुंबाचा आधार बनत खारीचा वाटा उचलत संबंधित कुटुंबाला सदिच्छा सह शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस पक्षाचे दूरसंचार विभागाचे सन्माननीय सदस्य माननीय लालूभाई मेस्त्री आणि या भागात अतिशय स सकारात्मक दृष्टिकोन ठेवत आपल्या निस्वार्थ वकिलीचा फायदा जनतेला देत असलेले माननीय शाबाज नायकवडी सुद्धा उपस्थित होते. अशा सुवर्ण गुण संपन्न कार्यक्रमाचा सामाजिक साक्षीदार म्हणून मी युनुस महात सुद्धा हा प्रसंग आणि दृश्य पाहून भारावून गेलो.